करा तिकडे करून ओवळा ओवळा ओवळा, ताट ओवळून द्या. काय तर ग्रुप फोटो घेऊ परत. बस बस.
जय.
आता इकडे बघा सगळे, एक ग्रुप फोटो काढू
लाख मराठा नाही कुणाच्या बापाचं, घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. लाख मराठा, लाख मराठा नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की आरक्षण आमच्या हक्काचं
जय. नाही कुणाच्या बापाचं,
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
प्रौढ धुरंधर महापराक्रमी क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
जय. जय. जय शिवाजी.
चला आता लेडीज आहेत ना सगळ्या इकडे या, जेंट्सला येऊन द्या आतमध्ये. सगळ्या ह्या साईडनी इकडे थांबा. हे दारा, हे ताट दारा, ह्या साईडला थांबा आजी.